नमस्कार मित्रांनो, मी Dipak valvi. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओत आपण पाहणार आहोत विशाखा समिती प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे. माहे जानेवारी दोन हजार पंचवीससाठी सभा क्रमांक आठसाठी कोणते विषय या विशाखा समितीमध्ये घ्यावे व या विशाखा समितीचे प्रोसेडिंग लेखन व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण संपूर्ण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, आपण जर या चॅनलला नवीन असाल, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच माहितीवरील व्हिडिओ आपणास या चॅनलला पाहावयास मिळतील. मित्रांनो, आपणास जर या विशाखा समितीची प्रोसिडिंगची वर्ड किंवा पी डी एफ फाईल जर हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये जी लिंक दिलेली आहे त्यावरनं आपण वर्ड किंवा पी डी एफ फाईल मिळवू. चला तर पाहूया विशाखा समितीचे माहे जानेवारीचे प्रोसिडिंग लेखन कसे करावे. या ठिकाणी सात जानेवारी दोन हजार पंचवीसला मी ही सभा घेतलेली आहे, म्हणून सात तारीख मी या ठिकाणी टाकून घेतलेली आहे. ठराव किंवा ठरावाचा तपशील थोडक्यात या पद्धतीने आपणास प्रस्तावना करून घ्यायची आहे. दिनांक सात जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद शाळा, शाळेचे नाव यांच्या अध्यक्षतेखाली विशाखा समिती सभा घेण्यात आली. सदर सभेसाठी श्री टिंबटिंब शाळेचे मुख्याध्यापक उपस्थित होते. या पद्धतीने आपणास थोडक्यात ही प्रस्तावना करून घ्यायची आहे. सभेचा पहिला विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, मागील सभेचे इतिवृत्त वाचन करणे. आठवी सभा आहे आणि आठव्या सभेतला पहिला विषय आहे. सभेत मागील सभेचे इतिवृत्त वाचून कायम करण्यात आले. दुसरा विषय मी या ठिकाणी घेतलेला आहे, शालेय परिसरात विद्यार्थ्यांवर किंवा शिक्षकांवर लैंगिक छळ होणार नाही यासाठी कायदेशीर आणि शालेय धोरणांची अंमलबजावणी. फार महत्त्वाचा असा विषय आहे. या ठिकाणी आठवी सभा आणि दुसरा विषय या ठिकाणी घेतलेला आहे आणि थोडक्यात तपशील या पद्धतीने लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. शालेय परिसरात विद्यार्थ्यांवर किंवा शिक्षकांवर लैंगिक छळ होणार नाही यासाठी कायदेशीर आणि शालेय धोरणांची अंमलबजावणी विशाखा समितीमार्फत केली जाते. हे धोरण शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना सुरक्षित, आदरपूर्ण आणि निशंक वातावरण प्रदान करण्यासाठी महत्त्वपूर्ण असते. विशेषतः विशाखा समिती ही लैंगिक छळासंदर्भातील तक्रारींवर काम करते आणि त्यावर कायदेशीर मार्गाने कार्यवाही करते, असे यावेळी विशाखा समितीच्या अध्यक्षा यांनी सूचना केल्या व शालेय परिसरात लैंगिक छळाच्या विरोधातील कायद्यानुसार कार्यस्थळावर लैंगिक छळ प्रतिबंधक कायदा म्हणजेच दोन हजार तेरा Sexual Harassment of Women Act Workplace Act लागू आहे.
या कायद्यामुळे विद्यार्थ्यांसाठी शालेय परिसरात लैंगिक छळासंबंधी स्पष्ट मार्गदर्शन आणि संरक्षण प्रदान केले आहे. शाळेतील सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी आणि विद्यार्थ्यांना शालेय लैंगिक छळ धोरणांबद्दल माहिती दिली जाईल. धोरणांमध्ये लैंगिक छळाच्या सर्व प्रकारच्या समावेश केला जातो, जसे की शारीरिक, मानसिक, शब्दांची छळ इत्यादी. विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षकांसाठी तक्रार निवारण प्रक्रियेची सोपी आणि स्पष्ट प्रणाली तयार केली जाईल असे यावेळी सर्वानुमते ठरवण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. या सभेचा पुढील विषय घेतला आहे विषय क्रमांक तीन, विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना लैंगिक छळ, शालेय हिंसा आणि सुरक्षिततेविषयी जागरूक करणे. फार महत्त्वाचा असा विषय आहे. आपल्या शाळेतील विशाखा समितीचे कार्य विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना लैंगिक छळ, शालेय हिंसा आणि सुरक्षिततेविषयी जागरूक करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे शालेय परिसरातील सर्व व्यक्तींचे मानसिक आणि शारीरिक सुरक्षिततेसाठी एक सकारात्मक आणि सन्मानजनक वातावरण तयार होऊ शकते. या संदर्भात विशाखा समिती विविध उपक्रम राबवते आणि शालेय समुदायाला विविध प्रकारे मार्गदर्शन करते असे यावेळी ठरवण्यात आले. शालेय वर्कशॉप, गोष्टींची सादरीकरणे आणि विविध कार्यशाळा आयोजित करून विद्यार्थ्यांना किंवा शिक्षकांना त्वरित आणि प्रभावी प्रतिक्रिया कशी द्यावी हे शिकवले जाईल असे ठरवण्यात आले. विशाखा समिती विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना तक्रारी नोंदवण्याचे स्पष्ट मार्गदर्शन देते. तक्रारी गुप्तपणे घेण्यात येतात आणि त्या सोडवण्यासाठी कायदेशीर आणि शालेय नियमांचा अंमलबजावणी केली जाते. विशाखा समितीच्या या उपक्रमाद्वारे शालेय परिसरात विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना लैंगिक छळ, शालेय हिंसा आणि सुरक्षिततेविषयी जागरूक करण्यात येते. यामुळे शालेय वातावरण अधिक सुरक्षित, सुसंस्कृत आणि आदरपूर्ण बनते. तसेच विद्यार्थ्यांच्या भावनिक आणि मानसिक सुरक्षिततेला प्रोत्साहन मिळते आणि त्यांना त्यांच्या हक्काविषयी माहिती देण्यात यावी याबाबत आजच्या या सभेत चर्चा करण्यात आली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी सूचक अनुमोदक आपणास टाकून घ्यायचा आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक चार, विद्यार्थ्यांसाठी तक्रारींवर लक्ष ठेवणे आणि त्यावर वेळेवर कार्यवाही करणे. शाळेतील विशाखा समिती विद्यार्थ्यांसाठी तक्रारीचे व्यवस्थापन आणि त्यावर वेळेवर कार्यवाही करण्याचे महत्त्वपूर्ण कार्य करते. शालेय वातावरण विद्यार्थ्यांची सुरक्षितता आणि संरक्षण सुनिश्चित करण्यासाठी ही समिती एक प्रभावी साधन ठरते. विद्यार्थ्यांना त्यांच्या हक्कांचा रक्षण करण्यासाठी आणि शालेय वातावरणामध्ये लैंगिक छळ, हिंसा किंवा इतर कोणत्याही प्रकारच्या गैरवर्तणुकीविरोधी तक्रारी नोंदवण्याची जागरूकता दिली जाते. विशाखा समिती विद्यार्थ्यांकडून तक्रारी घेण्याची एक सोपी, गोपनीय आणि सुरक्षित प्रणाली तयार करावी. तक्रारींना त्वरित नोंदविले जाईल आणि त्या तक्रारींची तपासणीची एक ठरलेली प्रक्रिया चालवली जाईल. तसेच विद्यार्थ्यांना प्रक्रिया नोंदविताना गोपनीयता पूर्णपणे सुनिश्चित केली जाते, जेणेकरून त्यांना कोणत्याही प्रकारचा दबाव किंवा मानसिक ताण येणार नाही. तक्रारींवर कार्यवाही करताना विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेला प्राधान्य दिले जाते आणि शाळेतील इतर कोणत्याही व्यक्तीला त्यांची माहिती मिळू नये याची काळजी घेतली जाईल. विशाखा समिती विद्यार्थ्यांसाठी तक्रारीच्या व्यवस्थापनात महत्त्वपूर्ण भूमिका बजावते. तिच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सुरक्षितता, मदत आणि संरक्षण मिळते. तक्रारीवर त्वरित आणि प्रभावी कार्यवाही करून शाळेतील वातावरण अधिक सुरक्षित, न्यायपूर्ण आणि आदरपूर्ण बनवले जाते. यामुळे विद्यार्थ्यांना आपली तक्रार मांडण्याचे धाडस मिळते आणि शालेय जीवनात त्यांना मनशांती मिळते. अशा प्रकारे वरील सर्व विषयावर सखोल अशी चर्चा आजच्या या सभेत करण्यात आली व याबाबत नियोजन करण्यात आले व तसा ठराव हा या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक पाच, शालेय परिसराच्या सुरक्षिततेसाठी नियम आणि प्रोटोकॉल्स तयार करणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. शालेय परिसराच्या सुरक्षिततेसाठी नियम आणि प्रोटोकॉल तयार करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. शालेय सुरक्षा यंत्रणा केवळ विद्यार्थ्यांच्या शारीरिक सुरक्षिततेसाठी नाही, तर त्यांचे मानसिक, भावनिक आणि शैक्षणिक आरोग्यही सुरक्षित ठेवण्यासाठी आवश्यक आहे. शालेय परिसरात नियम आणि प्रोटोकॉल्स तयार केल्यामुळे विद्यार्थ्यांना एक सुरक्षित आणि आरामदायक वातावरण मिळते, ज्यात त्यांचा विकास आणि शालेय जीवन सुसंपन्न होते. शाळेच्या विविध ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे लावणे, जसे की क्लासरूम्स, गल्ली, आवार, खेळाचे मैदान आणि प्रवेशद्वारांवर.
शाळेतील आपत्कालीन परिस्थितीच्या बाबतीत प्रोटोकॉल तयार करणे, यामध्ये आग लागली किंवा भूकंप, इतर नैसर्गिक आपत्ती किंवा शालेय हिंसा यासारख्या घटनांसाठी तत्काळ कार्यवाही कशी करावी याची स्पष्ट यादी असावी. शालेय परिसरातील लैंगिक छळ, शारीरिक आणि मानसिक हिंसाचाराच्या प्रतिबंधासाठी स्पष्ट नियम आणि धोरण तयार करणे. शालेय सुरक्षा प्रोटोकॉल तयार करताना पालकांचे आणि शिक्षकांचे सहकार्य घेणे या सर्व विषयावर सखोल अशी चर्चा या आजच्या या सभेमध्ये करण्यात आली व विशाखा समितीमार्फत हा ठराव देखील मंजूर करून घेण्यात आलेला आहे. पुढील विषय मी घेतला आहे विषय क्रमांक सहा, लैंगिक छळाच्या बाबतीत मदतीसाठी सल्ला देणे. फार महत्त्वाचा असा हा देखील विषय आहे. लैंगिक छळाच्या बाबतीत मदतीसाठी सल्ला देणे हे शाळेतील विशाखा समितीचे एक महत्त्वपूर्ण कार्य आहे आणि शालेय किंवा गावातील समुदायासाठी याची अंमलबजावणी अत्यंत आवश्यक आहे. विशाखा समितीला शालेय परिसरात विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना लैंगिक छळाच्या बाबतीत मदत, सल्ला, मार्गदर्शन आणि कायदेशीर मदतीसाठी एक महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडता येते. यासाठी विशाखा समिती शाळेतील तक्रारीचे निवारण करणारी आणि विद्यार्थ्यांना सल्ला देणारी कार्यवाही करते असे या सभेतून ठरवण्यात आले. विशाखा समिती विद्यार्थ्यांना आणि शिक्षकांना त्यांच्या अधिकारांविषयी तसेच लैंगिक छळाच्या तक्रारी कशा नोंदवायच्या याबद्दल सल्ला देते. तसेच कोणत्याही प्रकारच्या छळाला कशा प्रकारे तोंड द्यावे, कशी तक्रार करावी आणि कायदेशीर उपाययोजना कशा कराव्यात याबद्दल मार्गदर्शन दिले जाते असे विशाखा समितीच्या अध्यक्षा यांनी यावेळी माहिती दिली व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. मी या ठिकाणी सहा विषय घेतलेले आहे. आपणास जर अजून एक दोन विषय ॲड करावायचे असेल आपण या ठिकाणी करू शकतो. मी शेवटचा विषय या ठिकाणी घेतलेला आहे, ऐन वेळेस उपस्थित होणारे विषय. ऐन वेळेसच्या विषयावर सखोल चर्चा करून श्री टिंबटिंब यांनी सभेस उपस्थित सर्व सदस्यांचे आभार व्यक्त केले. अशा पद्धतीने खेडीमेडीच्या वातावरणात अध्यक्षा यांच्या संमतीने सभा संपन्न झाली असे घोषित करण्यात आले व तसा ठराव या ठिकाणी मंजूर करून घेण्यात आलेला आहे. या ठिकाणी माहे जानेवारीसाठी विशाखा समिती प्रोसिडिंग लेखन कसे करावे व इतिवृत्त लेखन कसे करावे या संदर्भात आपण या व्हिडिओ तर असे जाणून घेतलेले आहे. मित्रांनो, आपणास जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.